लहान असताना आपण बरेच खेळ खेळलो आहे. आता मैदानी खेळ एखाद दिवशी नाही खेळता आला तर मग आपण घरात बसून गेम्स खेळायचो. मग त्यात सापशिडी असेल किंवा चल्लसाट किंवा इतर बैठकी गेम्स असतील. पण याच्या व्यतिरिक्त काही लोक वेगळाच गेम खेळत असत. तो कोणता असेल सांगता येईल का? बघा जरा डोकं लावा बरं. तो खेळ म्हणजे बुद्धिबळ. बुद्धिबळविषयी जास्त लोकांना माहिती नसेल किंवा माहिती जरी असलं तरी ते त्यांना खेळता येत नाही असा माझा अंदाज आहे. कारण माझ्या ओळखीतील खूप लोकांना घोडा अडीचने चालतो, वजीर असा चालतो, हत्ती सरळच चालतो एवढंच माहिती असतं. पण मग प्रश्न असा पडतो की या खेळात इतकं डोकं कोणी लावलं असेल किंवा कोण आहे बुद्धिबळातील मास्टर ब्लास्टर? आता माझ्या या सांगण्यावरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की आज मी कोणाविषयी बोलणार आहे. नमस्कार मंडळी, मी संयोगिता करंजुले AGC स्पोर्ट्समधून घेऊन आली एक डोक्याला ताण देणारी रंजक माहिती. तुम्हाला माहिती आहे, 5 वेळा जागतिक बुद्धिबळ विजेते, 2 वेळा बुद्धिबळ वर्ल्ड कप जिंकलेले, भारताचे पहिले Grandmaster असलेले आहेत विश्वनाथम Vishy Anand. Viswanathan Anand यांचा जन्म 11 डिसेंबर 1969 रोजी तामिळनाडूमधील मायलाडुथुराई येथे झाला. नंतर ते चेन्नईला आले आणि तिथेच त्यांचं बालपण झालं. त्यांचे वडील कृष्णमूर्ती विश्वनाथम दक्षिण रेल्वेमधील जनरल मॅनेजर होते आणि त्यांची आई सुशीला गृहिणी होती. आनंद तिघा भावंडांमध्ये सगळ्यात धाकटे आहेत. त्यांची बहीण त्यांच्यापेक्षा 11 वर्षांनी मोठी आहे, तर भाऊ 13 वर्षांनी मोठा आहे. त्यांचा भाऊ शिवकुमार भारतातील क्रॉम्प्टन ग्रीव्हजमध्ये मॅनेजर आहे आणि बहीण अनुराधा मिशिगन विद्यापीठात प्राध्यापक आहे. आनंद यांनी 6 वर्षाचे असताना आईकडून बुद्धिबळ शिकायला सुरुवात केली. नंतर खेळाचे बारकावे त्यांनी मनिला येथे शिकले. त्यांनी चेन्नईच्या Don Bosco matriculation higher secondary स्कूलमध्ये शिक्षण घेतलं आणि नंतर bachelor of commerce Loyola college Chennai इथून पूर्ण केलं. 1983 मध्ये वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी 9-9 गुणांसह सब ज्युनियर चॅम्पियनशिप जिंकली. 1984 मध्ये आनंद यांनी कोइंबतूर येथे झालेली एशियन ज्युनियर चॅम्पियनशिप जिंकली आणि त्याचवेळी इंटरनॅशनल मास्टर IM norm मिळवला. त्यानंतर त्यांनी थेसालोनिकी येथे झालेल्या 26व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतीय राष्ट्रीय संघाकडून पदार्पण केले, जिथे त्यांनी 11व्या गेम्समध्ये 7.5 गुण मिळवले आणि दुसरा IM norm प्राप्त केला. 1994 ते 95 मध्ये आनंद आणि गाटा कामस्की यांनी FIDE आणि PCA world चॅम्पियनशिपच्या पात्रता सायकलमध्ये वर्चस्व गाजवलं. FIDE सायकलमध्ये आनंद सुरुवातीला आघाडीवर होते, पण नंतर कामस्की यांच्याकडून दुसऱ्या फेरीत पराभूत झाले. कामस्की यांना 1996 मध्ये FIDE चॅम्पियनशिपमध्ये कार्पोवकडून पराभव पत्करावा लागला. 1995 PCA सायकलमध्ये आनंद यांनी ओलेग रोमनिशिन आणि मायकल ॲडम्स यांच्या विरुद्ध एकही सामना न हारता विजय मिळवला आणि कॅन्डिडेट्स फायनलमध्ये कामस्की यांना पराभूत करून FIDE पराभवाचा बदला घेतला. 1995 मध्ये त्यांनी न्यूयॉर्क सिटीच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये कस्परोव विरुद्ध PCA world chess championship खेळली. पहिल्या 8 गेम्स ड्रॉ झाल्या. त्यानंतर आनंद यांनी 9वा गेम जिंकला, पण पुढच्या 5 गेम्सपैकी 4 गेम्स गमावल्या.
त्यांनी सामना 10.5, 7.5 अशा गुणांनी गमावला. 1998 FIDE सायकलमध्ये FIDEने कार्पोवला रिंग चॅम्पियन थेट अंतिम फेरीत प्रवेश दिला, जिथे त्यांना 7 फेरीच्या सिंगल एलिमिनेशन कॅन्डिडेट्स टुर्नामेंट्समध्ये विजेत्याचा सामना करायचा होता. या निर्णयामुळे कार्पोवला मिळालेल्या मानसिक आणि शारीरिक फायद्यामुळे वाद निर्माण झाला, ज्यामुळे क्रॅमनिकने या स्पर्धेतून माघार घेतली. आनंद यांनी ही स्पर्धा जिंकली. अंतिम फेरीत ॲडम्सला पराभूत केले आणि लगेचच कार्पोव विरुद्ध चॅम्पियनशिपसाठी खेळले. या असमान परिस्थितीमुळे आनंद यांनी कार्पोवशी खेळायला ताबुतात आणले असं वर्णन केलं. नियमित सामना 3-3 ने संपला, ज्यामुळे रॅपिड प्लेबॅक झाला, ज्यात कार्पोवने 2-0 ने विजय मिळवला आणि FIDE champion राहिले. 2000 मध्ये आनंद यांनी अलेक्सी शिरोवला पराभूत करून FIDE World Chess Championship जिंकली. हा किताब त्यांनी 2002 पर्यंत जिंकून ठेवला. 2007 मध्ये ते निर्विवाद जागतिक विजेते बनले आणि 2008 मध्ये व्लादिमीर क्रॅमनिक, 2010 मध्ये वेल्सिन तोपोलोव आणि 2012 मध्ये बोरिस गेलफंड यांच्या विरुद्ध आपला किताब टिकवला. 2013 मध्ये त्यांनी मॅग्नस कार्लसनकडून किताब गमावला आणि 2014 मध्ये पुन्हा कार्लसनकडून पराभूत झाले. एप्रिल 2006 मध्ये आनंद इलो मार्क पार करणारे चौथे खेळाडू बनले. त्यांनी 21 महिने क्रमांक 1 चे स्थान टिकवले, जे इतिहासातील 6व्या क्रमांकावर आहे. लहानपणी त्यांच्या जलद खेळाच्या शैलीमुळे त्यांना लाइटनिंग किड असे म्हणले जात. अशा या लाइटनिंग किडमुळे बऱ्याच तरुण पिढीला हे नक्की कळलं असेल की घरात टीव्ही समोर बसून किंवा 1-2 पुरस्कार मिळून फार काही साध्य होत नाही. आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही खरोखर तुमच्या डोक्याचा वापर करून चांगल्या दिशेने पाऊल उचलता, कारण शांततेत विचार करून अनेक गोष्टी जिंकता येतात, जे तुम्ही आनंद यांच्या जीवनाकडे पाहून शिकला असाल हे तर नक्कीच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भन्नाट शेअर करून टाका. धन्यवाद.